वर्षभरात कुठे नाग दिसला ना की कानावर पहिलं हे वाक्य येतं, ए मारा त्याला, ए मारा त्याला. आणि याच नागाला आपण देव मानून नागपंचमीला फूल वाहतो, नैवेद्य दाखवतो, बरोबर ना? तर सायंटिफिक दृष्टिकोनाने बघितलं तर श्रावण महिना सुरू झाला की पावसात सापाचे बीळ पाण्याने भरते आणि मग ते अन्न शोधायला बाहेर पडतात. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी एक उपाय शोधला. सापाच्या बिळाजवळ दूध, लाया आणि गोड उकडलेले पदार्थ ठेवायला सुरुवात केली. हे नुसते नैवेद्य नव्हते बरं का, तर गोड पदार्थांच्या वासाने छोटे कीटक, प्राणी तिथे यायचे आणि साप त्यांचा शिकार करून तिथेच राहायचा. यामुळे त्याला बाहेर येण्याची गरज भासत नव्हती. आणि हो, नाग पिकाचं रक्षण करत असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचे मित्रसुद्धा म्हणतात बरं का. आणि आपल्या सनातनी धर्माचं आणि नागाचं काहीतरी विशेष कनेक्शन आहे राव. म्हणूनच तर वासुकी शंकराच्या गळ्यात, कालिया नागावर श्रीकृष्ण, सृष्टीला चालवणारे विष्णू चक्क शेष नागावर विश्रांती घेतात. नवलच ना? तर आजही नागपंचमीला स्त्रिया नागोबाला भाऊ मानून त्यांचं पूजन करतात, सुंदर अशी पारंपरिक गाणी म्हणतात. तर कधी तुमच्या भागात साप दिसला तर सर्वप्रथम घाबरू नका आणि मारू तर बिलकुलच नका. सर्पमित्रांशी संपर्क करा जे त्याला जंगलात सोडतात. आणि हो, सगळ्या सर्पमित्रांना एक छोटीशी विनंती, या व्हिडिओखाली आपलं नाव, गाव आणि नंबर कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून लोकांना तुमच्याशी संपर्क करणं सोपं होईल आणि एखाद्या सापाचा जीव तर नक्कीच वाचेल. अशा प्रकारे आपले मराठी सण खऱ्या अर्थाने जाणून घेण्यासाठी आपल्या Nagar Sangharshला सबस्क्राईब करा.